नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. गुढीपाडवा 2024मध्ये 9 एप्रिल 2024 रोजी आहे आणि या दिवशी आपल्याला एक सोपा उपाय करायचा आहे. त्याबद्दलची माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. व्हिडिओ कुठेही स्किप करू नका. चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा. चैत्र शुक्ल प्रतिपदेपासून नववर्षारंभ मानले जाते. ब्रह्मपुराणात संकेत मिळतात की या तिथीला ब्रह्मा यांनी सृष्टीची रचना केली होती. अर्थवेद आणि शतपथ ब्राह्मण यात यांचा उल्लेख आहे. या दिवशी सर्व देवतांनी सृष्टी संचलनाचे दायित्व सांभाळले होते. गुढीपाडवा वर्षातील 3.5 शुभ मुहूर्तापैकी हा पूर्ण दिवस एक मुहूर्त मानला जातो. या दिवशी ध्वज उभारून आनंदोत्सव साजरा केला जातो. या दिवशी एका वेळूच्या काठीला तेल लावून स्नान घालतात. नंतर एका टोकाला केशरी वस्त्र बांधतात. कलशाला 5 गंधाचे ओळी ओढून हार बांधतात. नंतर कलश उपडा ठेवून काठीला आंब्याच्या डहाळा, लिंबाचा पाला बांधतात. या प्रकारे गुढी उभारून वर्षभर सुखात जावो अशी कामना करतात. आता एक उपाय जो मी तुम्हाला सांगणार आहे तो लक्ष देऊन ऐका की या दिवशी अजून एक काम आणखी कोणते आहे जे केल्याने वर्षभर आपल्या घरात सुख समृद्धी नांदेल, धनधान्य अन्नाची कमी भासत नाही, भंडारगृह भरलेले राहतात आणि घरात आनंदी वातावरण राहते. आपल्या सर्वांना माहिती असेल की या दिवशी कडुलिंबाच्या पानांचे किती महत्त्व आहे. म्हणून सर्वात आधी तर कडुलिंबाची पाने खाऊन दिवसाची सुरुवात करावी. नंतर गुढी उभारल्यावर विधिवत पूजा करावी. गुढीला अर्पित लिंबाची पाने गुढी काढल्यावर धान्यात ठेवावी. याने धान्यात कीटक लागत नाही आणि वर्षभर घरात भरभराटी राहावी. घरात भरभराटी राहते, देवी अन्नपूर्णा प्रसन्न राहते आणि धान्याची कमी पडत नाही. तसेच कडुलिंबाचा उपाय म्हणजे पूजा केलेल्या या पानांतून केवळ 2 पाने आपल्या तिजोरीमध्ये, आपल्या गल्ल्यामध्ये किंवा आपण जिथे पैसे ठेवत असाल त्या ठिकाणी ठेवावे. याने धनात वृद्धी होते, आर्थिक अडचणी ह्या दूर होतात आणि वर्षभर पैशाची चणचण जाणवत नाही. आर्थिक समस्या दूर होतात. मात्र तिजोरीत ठेवत असलेली पाने पूजेत वापरलेले असावे. झाडावरून सरळ तिजोरीत ठेवल्याने त्याचा लाभ होण्याची शक्यता नसते. जी पाने आपण पूजेसाठी वापरली आहे हीच पाने आपल्याला तिजोरीमध्ये ठेवायची आहे. तसेच या शुभ मुहूर्तावर या शुभ मुहूर्तावर किमती वस्तू, दागिने इतर खरेदी करणे देखील श्रेष्ठ श्रेष्ठ ठरतं, कारण गुढीपाडवा 3.5 मुहूर्तांपैकी एक असल्यामुळे या दिवशी खरेदी करून यांची पूजा केल्याने घरात भरभराटी येते. तर धनप्राप्तीसाठी, लक्ष्मी प्राप्तीसाठी आपल्याला पाडव्याच्या दिवशी कडुलिंबाच्या पानांचा हा अगदी छोटासा साधा सोपा उपाय आवर्जून करायचा आहे. व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती आवडली तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.